नमस्कार, मी प्रकाश पवार, संचालक पवार ॲग्रो इनोव्हेटिव्ह सोल्युशन्स प्रायव्हेट limited, Chalisgaon. तर शेतकरी बांधवांसाठी आम्ही एक नवीन संशोधन करून एक नवीन प्रोडक्ट आणलेला आहे, त्याचं नाव आहे एफ-कॉन. तर भारतामध्ये मोठ्या प्रमाणात रासायनिक आणि सेंद्रिय खतांचा शेतीमध्ये वापर केला जातो, परंतु विविध संशोधनामधून कळून आलेलं आहे की प्रत्येक जे काही खतं आहेत त्यांची जी फर्टिलायझर यूज इफिशियन्सी असते, म्हणजे शेतामध्ये त्यांची जी उपयुक्तता आहे ती साधारणतः फक्त 20 ते 50% असते. जर आपण शेतामध्ये 1 किलो जर कुठलंही खत देत असू तर त्याच्यामधून फक्त 20 ते 50% खत झाडांना हे वापरता येतं आणि उरलेलं जे काही खत असेल तर ते पाण्याच्या सोबत असेल किंवा इव्हॅपोरेशन होतं तर त्याच्यामध्ये ते वाया जातं आणि शेतकऱ्यांना पुन्हा पुन्हा रासायनिक खतंही द्यावी लागतात. त्याच्यामुळे शेतीमध्ये जो होणारा खर्च आहे तो खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे. तर आपण जे नवीन प्रोडक्ट घेऊन आलो आहे एफ-कॉन म्हणजे फर्टिलायझर कन्झर्वर, तर ही जी याप्रमाणे पावडर असते, तर ती ब्लॅकिश कलरची पावडर असते. ही जी पावडर असते ही खतासोबत जर आपण मिक्स करून दिली, एकरी साधारणतः 5 ते 10 किलो आपण तिला रिकमेंड करतो, तर साधारणतः 50 ते 60% खताची ही बचत होते. तर ज्या ठिकाणी तुम्ही 2 फर्टिलायझरच्या गोण्या एका एकरमध्ये देताय तर त्या ठिकाणी ही पावडर 5 ते 10 किलो खतामध्ये वापरून तुम्ही फक्त एक जरी बॅग पिकाला दिली तरी तुम्हाला सारखे रिझल्ट मिळतात. तर ही एफ-कॉन नावाची पावडर कशी काम करते हे आम्ही तुम्हाला इथे प्रयोग करून दाखवणार आहे. तर आपल्याकडे इथे आहे या पिशवीमध्ये युरिया आहे, जो आपण शेतामध्ये वापरतो तो युरिया आपण घेतला आहे. त्याचबरोबर आपल्याकडे इथे DAP सुद्धा आहे आणि मॅग्नेशियम सल्फेट सुद्धा आहे, जे आपण शेतामध्ये मोठ्या प्रमाणात देतो. तर युरिया जो असतो हा मोठ्या प्रमाणात लिचआउट होतो, जवळजवळ 50 ते 60% युरिया हा जो असतो तो वाया जातो. तर यामध्ये आपण बघणार आहोत. तर या बीकरमध्ये आपण युरिया घेतोय, साधारणतः एक 5 ते 6 ग्रॅम युरिया. त्याच्यामध्ये 5 ते 6 ग्रॅम परत आपण एक DAP घेतोय आणि मॅग्नेशियम सल्फेट घेतोय. परत एक आपण दुसरं सॅम्पल तयार करणार आहोत, त्याच्यामध्ये पण आपण युरिया घेतोय. तर आपण ते बघू शकतात, आपण 2 सॅम्पल तयार केले. याच्यामध्ये रासायनिक खत आहेत दोघे, याच्यामध्ये युरिया, DAP आणि मॅग्नेशियम सल्फेट आपण हे घेतलेले आहे. तर आता हे जे आपण दोघं सॅम्पल आहेत या बीकर्समध्ये टाकणार आहोत. तर आपल्याकडे हे 2 सॅम्पल आहेत आता. तर याच्यामध्ये एका सॅम्पलमध्ये आपण आपली एफ-कॉन नावाची जी पावडर आहे तर ती एफ-कॉन नावाची पावडर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. तर मी इथे या सॅम्पलमध्ये टाकतोय आणि याच्यामध्ये फक्त एक आपलं जे साधं खत आहे ते आपण घेतोय. आता दोघांमध्ये आपण पाणी ॲड करणार आहोत, म्हणजे जमिनीत कशा प्रकारे एफ-कॉन काम करणार ते आपल्याला याच्यातून कळून येणार.
तर आपण आता इथे बघू शकता, दोघं सॅम्पल्समध्ये आपण पाणी टाकलेलं आहे. याच्यामध्ये फक्त खत आणि पाणी आहे. याच्यामध्ये खत, पाणी आणि आपली जी संशोधन पावडर आहे एफ-कॉन, तर ती याच्यामध्ये आपण टाकली आणि 7 वेळ देणार आहोत पाण्यामध्ये विरघळण्यासाठी आणि त्याच्यानंतर आपण बघणार आहोत की दोघं याच्यामध्ये काय फरक पडतोय. तर आपण दोघं सॅम्पल्समध्ये बघू शकता की जिथे आपण फक्त पाणी आणि खत घेतलंय ते पूर्णपणे पाण्याच्या स्वरूपामध्ये आहे आणि जिथे आपण आपली एफ-कॉन नावाची पावडर टाकली होती तिथे पूर्णपणे जेल फॉर्ममध्ये तयार झालेलं आहे. तर हे जे आहे याच्यामध्ये एफ-कॉन, रासायनिक खत आणि पाणी हे असल्यामुळे काय होतं, तिथे पूर्णपणे त्याचं जेल फॉर्म झालं आहे. तर या दोघांचं दाखवण्याचा उद्देश एवढा एकच आहे, जर आपण या पाण्याला झाडाजवळ टाकलं तर ते मातीमध्ये लगेच जिरणार आणि जर समजा वरून पाणी पडला तर हे पाणी पाण्यासोबत कुठेही वाहून जाणार, त्याच्यामुळे ते पिकाला जास्त दिवसापर्यंत कामा येत नाही. त्याचप्रमाणे आपली जी एफ-कॉन पावडर आहे हे कसं आहे, जेल फॉर्ममध्ये पूर्णपणे त्याने कन्वर्ट केलं आणि पूर्ण जे रासायनिक खताचा अर्क आहे तो स्वतःमध्ये ॲब्झॉर्ब करून त्याला घट्ट करून ठेवलं. तर आता जेव्हा आपण याला झाडाजवळ टाकूया तर हे झाडाजवळ जास्तीत जास्त दिवसापर्यंत टिकून राहतं. आम्ही जेव्हा प्रयोगशाळेमध्ये याचे प्रयोग केले तर युरिया जो असतो साधारणतः 8 दिवसानंतर जमिनीमधून निघून जातो. तर ही एफ-कॉन नावाची पावडर टाकून युरिया हा महिना महिनाभरपर्यंत झाडाच्या मुळांजवळ हा अवेलेबल असतो. त्याच्यामुळे आपल्याला 50 ते 60% खताची बचत आपल्याला करता येते आणि फर्टिलायझरची जी काही यूज इफिशियन्सी आहे ते आपल्याला 80 ते 90% वाढवता येते. तर हा त्याचा फायदा आहे. तर याच्यामध्ये हे जे दोघं सॅम्पल्स आहेत ज्याच्यामध्ये फक्त एक पाणी दिसतंय आपल्याला, पूर्णपणे लिक्विड आहे ज्याच्यामध्ये आपण आपली पावडर टाकलेली नाही, तर ते आपण मातीमध्ये टाकणार आहोत. तर आपण याच्यामध्ये बघू शकतात की जेव्हा आपण टाकतोय तर ते पाणी मातीमध्ये खूप लवकर खाली पसरतंय. तर जेव्हा आपण शेतामध्ये खत देतो याचप्रमाणे त्या खताचं पाणी होतं आणि जेव्हा वरून पावसाचा पाऊस पडतो किंवा आपण इरिगेशनने किंवा ठिबकने पाणी देतो तर त्या पाण्यासोबत जो खताचा अर्क आहे तो जमिनीमध्ये खूप फास्टपणे खाली निघून जातो आणि आपल्या झाडाचे जे काही मुळं असतात साधारणतः 2-2.5 फुटापर्यंत असतात, त्याच्या खाली ते खताचा अर्क गेला की ते झाडाच्या कामा येत नाही. त्याच्यामुळे काय होतं, आपलं खूप खत वाया जातं. तर हे आपलं जे काही पारंपरिक पद्धत आहे याच्यामध्ये हे मोठं नुकसान होतं. आता याच्यामध्ये आपण एफ-कॉन पावडर टाकली होती आणि जे काही खत होतं ते पूर्णपणे जेल फॉर्ममध्ये आता रूपांतरण झालेलं आहे, कारण त्या जेलने पूर्ण जे काही खताचा अर्क आहे तो स्वतःमध्ये शोषून घेतला. आता आपण याला जेव्हा जमिनीत टाकू तेव्हा हे जे जेल फॉर्ममध्ये, हे जेल फॉर्ममध्ये जसं तसंच झाडाच्या मुळांजवळ दीर्घकाळापर्यंत पडून राहतं आणि जेव्हा आपण त्याला पाणी देतो हळूहळू त्यामधून खत जे असतं ते हळूहळू झाडाच्या मुळांना सोडत असतं. याच्यामुळे काय होतं की झाडाला जेव्हा जेव्हा खत पाहिजे तेव्हा तेव्हा ते झाडाला हळूहळू मिळत असतं आणि याच्यामुळे काय होतं की जे खाली वाहून जाणारं खत आहे किंवा आता युरिया असतो, युरिया जो असतो तो उन्हामध्ये त्याचं बाष्पीभवन खूप मोठ्या प्रमाणावर होतो. तर एफ-कॉन काय करते, त्या युरियाचे जे काही मॉलिक्यूल असतात किंवा ज्याचे जे काही कण असतात त्याला स्वतःमध्ये पकडून ठेवते आणि पकडून ठेवल्यामुळे काय होतं, त्याचं बाष्पीभवनही होत नाही आणि त्याचं लिचिंग आउटही होत नाही. ज्या लिचिंग आउटसुद्धा ही जी पावडर आहे साधारणतः 80 ते 90% कमी करून टाकते. तर याच्यामध्ये आपण बघणार आहोत, आता मी तुम्हाला हातात घेऊन दाखवतो. तर पूर्णपणे जे काही फर्टिलायझर आहे ते असं जेल फॉर्ममध्ये रूपांतरण झालं आहे आणि आपण याला जेव्हा झाडाजवळ देऊया म्हणजे जमिनीत जेव्हा तुम्ही देणार त्यावेळेस खताचं असं जेल तयार झालेलं असेल आणि आता हे जेल जर आपण जमिनीत टाकलं तर ते ॲज it is जसं तसं आहे तसं तसं पडून राहील. आता जेव्हा आपण याच्यावरती पाणी टाकू तर हे पाणी आपण इरिगेशन येतो किंवा मान्सूनचा पाऊस पडतो, त्यानंतर याच्यावर जेव्हा पाऊस पडेल त्यानंतर याच्यामधून जे काही खताचा मॉलिक्यूल आहे किंवा खताचे जे काही कण आहेत ते हळूहळू जमिनीमध्ये रिलीज होत जातात. तर याच्यामुळे काय होतं, आपल्याला पुन्हा पुन्हा खत द्यायचं काम नाही पडत. तर आम्ही जेव्हा याचे शेतकऱ्यांकडे ट्रायल्स घेतले आणि विविध शेतकऱ्यांना आम्ही याचे प्रयोगसुद्धा करायला लावले तर आम्हाला त्याच्यामध्ये 100% रिझल्ट्स आले. आणि जे काही आम्ही खत देत होतो, ज्या ठिकाणी एकरी साधारणतः 2 बॅग युरियाच्या वापरत होतो त्या ठिकाणी आता साधारणतः फक्त 25 ते 30 किलो युरियामध्ये सारखे रिझल्ट येतात. आणि इतर जे खतं आहेत, कॉम्प्लेक्स खतं 10-26-26 असेल, 15-15 असेल किंवा DAP असेल, तर यांच्यासुद्धा वापरण्यामध्ये जवळजवळ 40 ते 50% बचत आम्ही केलेली आहे. तर प्रत्येक शेतकरी बांधवाने जर एफकॉनचा वापर केला तर मोठ्या प्रमाणात आपण आपल्या जमिनीचा पोतसुद्धा सुधारू शकतो. कारण आपण जर रासायनिक खताचा वापर कमी केला तर जमिनी या सुधारतात आणि शेतकऱ्यांचा जो रासायनिक खतावरती होणारा भरमसाठ खर्च आहे तो सुद्धा आपल्याला कमी करता येईल. एफकॉनचे फायदे असे आहेत की ही पावडर जी आहे 100% सेंद्रिय अशी पावडर आहे. ही पावडर आपण रासायनिक त्याचप्रमाणे ऑर्गॅनिक दोघं खतांसोबत आपण हिला देऊ शकतो. आणि ही पावडर काय करते, जेव्हा आपण खतामध्ये मिक्स करून देतो तर खत जेव्हा वितळतं तर वितळल्यानंतर काय करतं, त्याचा जो अंश असतो किंवा खताचा जो अर्क असतो ते स्वतःमध्ये शोषून घेते आणि हळूहळू झाडाला हे दीर्घकाळापर्यंत देत राहते. याच्यामुळे काय होतं की जे खताचं वाया जाण्याचं प्रमाण आहे ते साधारणतः 80 ते 90% कमी करतं. तिसरा मुद्दा, खतांची इफिशियन्सी वाढल्यामुळे जमिनीत पुन्हा पुन्हा रासायनिक खत देण्याचं काम येत नाही, त्याच्यामुळे जमिनीचा पोत सुद्धा वाढतो आणि रासायनिक खताचा वापर कमी झाल्यामुळे उत्पन्नामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात आम्ही वाढ याची बघितली आहे. आणि एफ-कॉन अत्यंत कमी दरामध्ये आपण शेतकऱ्यांसाठी अवेलेबल करून देतो आहोत. तो प्रत्येक शेतकऱ्याने एफ-कॉन फर्टिलायझर कन्झर्वर या पावडरचा वापर घ्यावा. ही powder Pawar agro innovative solutions private limited Chalisgaon आपण बनवत आहोत आणि या पावडरमुळे मोठ्या प्रमाणात शेतीमध्ये क्रांतिकारी बदल घडून येण्यात येतील अशी आम्ही आशा व्यक्त करतो आणि प्रत्येक शेतकऱ्याने याचा लाभ घ्यावा असं आम्ही प्रत्येक शेतकऱ्याला आवाहन.